श्री सुलाई नंदन कुटी, सुनगाव रोड, राजू वेल्डिंगच्या मागे, जळगाव जामोद. गुरुवार दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी भव्य भजन भंडारा. शाहीर श्रावण तायडे सुकडे, नागोराव इंगळे वानखेड, गायक रेखामाई शिवाजी कस्तुरे, दुर्योधन कोकाटे सुकळे, रवींद्र गावंडे जळगाव जामोद. आपले विनीत पंढरीनाथ वानखेडे जळगाव जामोद, दिलीप पैठणकर चिखली, फुलसिंग महाराज सोनाळा, अशोक वानखेडे महाराज लाखणवाडी, महेंद्र गावंदे महाराज टाकळेश्वर, समाधान तायडे जळगाव जामोद, दिलीप गव्हादे वकाणा, अक्षय जाधव वगगाव, राहुल बोदळे दाणापूर, मनकर्णा खरात कान्हेरे, भूषण कस्तुरे हैदराबाद, गिरजाबाई जाधव वडगाव, प्रियंका अश्विन काटे जळगाव खानदेश, योगेश राजनकर संग्रामपूर, रवींद्र कस्तुरे चौना, वैश्विक वैश्वी पेडणेकर डहाणू, विलास कस्तुरे सवणा. आरतीची वेळ सकाळी अकरा व संध्याकाळी साडेपाच वाजता. भोजन आणि गायनाचा प्रोग्राम राहील. आयोजक आहेत श्रीमती रेखामाई कस्तुरे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो तीन चौऱ्याहत्तर शेहेचाळीस. भंडारा दुपारी दोन ते सात वाजेपर्यंत, भजन संध्याकाळी नऊ ते रात्री बारा वाजेपर्यंत. संपर्कासाठी मोबाईल नंबर दुर्योधन कोकाटे ब्याऐंशी बासष्ट ऐंशी एकोणपन्नास त्रेसष्ट, सदानंद भाकरे मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न तीस एकोणऐंशी आणि बबन ढोळे मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ सत्याऐंशी एकोणपन्नास पंच्याण्णव.